पुण्यामध्ये IT कंपनीमध्ये एका महिलेवर कोयत्यानं वार करून तिची हत्या करण्यात आली आहे. येरवड्यातील IT कंपनीच्या पार्किंगमध्ये हा हल्ला झालेला आहे. पैशाच्या वादातून सहकार्यानंच तिची हत्या केल्याची माहिती समोर येते. उपचारादरम्यान या महिलेचा मृत्यू झालेला आहे. या घटनेतील महिलेचा अतिरक्तस्रावामुळे उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे. आरोपी आणि मृत महिला दोघे सुद्धा WNS global services या कॉल सेंटरमध्ये काम करत होते.
WNS call centre कंपनीच्या पार्किंगमध्ये एक घटना घडलेली आहे, ज्यामध्ये एक त्याच कॉल सेंटरमध्ये काम करणारा आरोपी इसम नामे कृष्णा सत्यनारायण कनोजिया याने त्याच कंपनीत काम करणाऱ्या दुसऱ्या एका युवतीवर किचन नाईफने हल्ला केलेला आहे, ज्यामध्ये त्या युवतीच्या उजव्या एल्बोला गंभीर जखम झालेली होती. उपचारांती सदर मुलीचा मृत्यू झालेला आहे.
Zee 24 Taas.